हॅलो वॉरियर्स, या लेक्चरमध्ये आपण भारताचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसचा भाग दोन पाहतोय आणि या लेक्चरमध्ये आपण जी महत्त्वाची आकडेवारी आहे अर्थसंकल्पामधली ती सगळी आकडेवारी पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आयोग जर तुम्हाला वेगवेगळ्या तुटी विचारतो, राजकोषीय तूट असेल, प्राथमिक तूट असेल तर तो किती राहण्याचा अंदाज आहे वगैरे, तर ती सगळी आकडेवारी. त्याचबरोबर आयोगाचा आणखी एक फेवरेट पॉईंट येतो अर्थसंकल्पामधला, तो म्हणजे जी काही कररचना आहे, करप्रणाली आहे, त्याच्यामध्येही वैयक्तिक कर जो असतो किंवा ज्याला आपण आयकर म्हणतो किंवा ज्याला आपण प्राप्तिकर म्हणतो, हा जो कर आहे त्या कराचे जे स्लॅब्स असतात, जे टप्पे असतात ते विचारले जातात. सो ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर रुपया कसा येणार आणि रुपया कसा जाणार हे सुद्धा या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. सो याच्यापूर्वी एक लेक्चर मी अपलोड केलेला आहे ज्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेल्या ज्या काही नवीन तरतुदी आहेत किंवा एकूणच अर्थसंकल्प ऑलरेडी मी एक्सप्लेन केलेला आहे. जर तुम्ही ते लेक्चर पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिथून ते लेक्चर पाहून घ्या, कारण त्याच्यातून या दोन लेक्चरमधून तुमचे तीन ते चार प्रश्न सहज कव्हर होतील. ठीक आहे, मग आता जर आपण पहिल्यांदा अर्थसंकल्पीय अंदाज जर पाहिले या अर्थसंकल्पाच्या दृष्टीने, तर भारतासाठी जे काही एकूण उत्पन्न असणार आहे, कर्ज सोडून, कर्जाची रक्कम सोडून एकूण जे उत्पन्न असणार आहे ते असणार आहे चौतीस पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपये. हा नंबर तुम्हाला विचारला जाईल असं नाही, पण हा एकूण खर्च जो आहे तो नंबर आपला जवळपास पन्नास पॉईंट साठ लाख कोटी रुपयांपर्यंत गेलाय. इथे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि हा प्रश्न का विचारला जाऊ शकतो, कारण आपला अर्थसंकल्प जर पन्नास लाख कोटीचा टप्पा जर पार करत असेल तर ही एक मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये हा जो आकडा आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगेन, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये जवळपास सात लाख कोटीच्या आसपास तो आकडा आहे. ठीक आहे, सो पन्नास पॉईंट पासष्ट लाख कोटी रुपये इतका तो नंबर राहील. इथे मी पन्नास पॉईंट साठ लिहिलंय, पन्नास पॉईंट पासष्ट लाख कोटी हा आकडा लक्षात ठेवा. ठीक आहे, इतका तो राहण्याचा अंदाज आहे. निव्वळ कर महसुलाचा जर आपण विचार केला त्याच्यापैकी तर अठ्ठावीस पॉईंट सदोतीस लाख कोटी हा निव्वळ कर महसूल असणार आहे. म्हणजे करातून जे काही उत्पन्न शासनाला मिळणार आहे ते अठ्ठावीस पॉईंट सदोतीस लाख कोटी इतकं असेल. तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे राजकोषीय तूट ही जी डी पीच्या किती टक्के राहील, तर ही जी तूट आहे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी, दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ही जी डी पीच्या चार पॉईंट चार टक्के राहील हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मग आता ही राजकोषीय तूट काय असते ते मी अगदी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करते. समजा आपण अर्थसंकल्पामध्ये एकूणच काय पाहतो, सरकारचं उत्पन्न आणि सरकारचा खर्च पाहत असतो. मग जर समजा सरकारचं उत्पन्न हे, एक सेकंड, आपण थोडंसं कन्सिडर करूयात की सरकारचं उत्पन्न हे शंभर रुपये आहे, पण सरकारचा खर्च झाला एकशे वीस रुपये. आता सरकारने एक्स्ट्राचे वीस रुपये खर्च केलेत, हे जे वीस रुपये आहेत ते सरकार कुठून आणणार? याच्यासाठी सरकार काही कर्ज वगैरे घेईल. तर सरकार सरकारने ही रक्कम भरून काढण्यासाठी घेतलेली जी काही कर्ज असतात किंवा ज्या इतर लायबिलिटीज म्हणजे देणी असतात सरकारची, त्याला राजकोषीय तूट असं म्हटलं जातं. आणि राजकोषीय तूट आपण जी डी पीच्या प्रमाणामध्ये मोजतो. सो जी डी पीच्या चार पॉईंट चार टक्के ती राहण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. आणि एकूण बाजार कर्ज जे घेतलं जाणार आहे, निव्वळ बाजार कर्जाचा जर आपण विचार केला एकूण बाजार कर्जाचा, तर ते चौदा पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी रुपये इतकं ते असणार आहे. सो याच्यातले कुठले आकडे तुम्हाला विचारले जाऊ शकतात? एकूण खर्च पन्नास पॉईंट पासष्ट लाख कोटी रुपये आणि जो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे राजकोषीय तूट जी डी पीच्या किती टक्के राहण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. सो आपण पाठीमागचे आकडे पण पाहणार आहोत. त्याचा जर आपण विचार केला तर राजकोषीय तूट, त्याच्यानंतर महसुली तूट, प्राथमिक तूट आणि प्रभावी महसुली तूट या ज्या चार तुटी आहेत, आयोगाने याच्यापूर्वी या चार तुटींच्या बाबतीत जोड्या लावायला प्रश्न विचारलेला होता. सो अगेन असा एखादा प्रश्न येऊ शकतो. मग जर समजा जोड्या लावायला प्रश्न आला आणि तुम्हाला जरी एक्झॅक्टली आकडे माहिती नसतील तरी तुम्हाला जर या संकल्पना माहिती असतील तुटीच्या तरी तुम्ही त्याच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकता. जसं की आता इथे जर आपण पाहिलं तर राजकोषीय तूट दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चार पॉईंट आठ टक्के इतकी आपल्याला आढळून येते, पण तीच जर आपण दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पाहिलं तर चार पॉईंट चार टक्के इतकी राहण्याचा तो अंदाज आहे. म्हणजे राजकोषीय तूट आपण कमी केली आहे. ही राजकोषीय तूट कमी करण्यासाठी आणि महसुली तूट कमी करण्यासाठी म्हणून सरकारने एक कायदा जो आलेला होता त्याच्यामध्ये काही उद्दिष्ट निर्धारित केलेली, तो ऍक्ट होता F R B M act. ठीक आहे, हा जो F R B M act आहे त्या ऍक्टवरती आयोगाने जवळपास दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस सलग चार पाच वर्ष प्रश्न विचारलेला होता. त्यामुळे F R B M act जर तुम्ही वाचलेलं नसेल तर त्या एफ आर बी एम ऍक्टशी संबंधित सगळी माहिती तुम्ही एक्झामपूर्वी वाचून घ्या. जर तो टॉपिक तुम्हाला अवघड वाटत असेल तर एफ आर बी एम ऍक्टशी रिलेटेड एक लेक्चर आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन मी, तर तिथून ते लेक्चर पाहून घ्या, एक्झाममध्ये त्याच्यातूनही तुमचे मार्क्स कव्हर होतील. सो हा जो काही एफ आर बी एम कायदा आहे त्याच्यानुसार तीन टक्केपर्यंत खाली आणायचं लक्ष ठेवण्यात आलेलं होतं, पण अजूनही आपण त्याच्यामध्ये अर्थात आपण तिथपर्यंत पोहोचलो असतो, पण कोविडमध्ये ही जी काही राजकोषीय तूट होती तिने अगदी नऊ पॉईंट दोन टक्केचा टप्पा जो होता तो गाठलेला होता. मग आत्ता जर आपण पाहिलं तर कोविड नंतर आपण बरीचशी ती कमी केलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसला चार पॉईंट आठ टक्के तर दोन हजार पंचवीस सव्वीसला चार पॉईंट चार टक्के इतकी आहे. महसुली तूट कशाला म्हटलं जातं? जे काही महसुली उत्पन्न आहे त्याच्यातून महसुली खर्च जर वजा केला आणि महसुली खर्च हा जर उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर जी आढळून येते त्याला महसुली तूट म्हटलं जातं. मग ही महसुली तूट जी आहे ती दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्याला एक पॉईंट नऊ टक्के इतकी आढळून येते, तर दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक पॉईंट पाच टक्के इतकी राहण्याचा तो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. प्राथमिक तुटीचा जर आपण विचार केला तर प्राथमिक तूट दोन हजार चोवीस पंचवीस नुसार एक पॉईंट तीन टक्के, तर आता ती आपल्याला शून्य पॉईंट आठ टक्क्यांवरती आणायची आहे. या अर्थसंकल्पानुसार दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानुसार जी प्राथमिक तूट असणार आहे ती आपल्याला शून्य पॉईंट आठ टक्क्यांवरती आणायची आहे. मग ही प्राथमिक तूट काय आहे?
जी काही राजकोषीय तूट आपण पाहिली, या राजकोषीय तुटीमध्ये म्हणजे अर्थात राजकोषीय तुटीलाच कर्जे निर्माण करणारी जमा असं म्हटलं जातं. मग ही जी काही राजकोषीय तूट आहे त्या राजकोषीय तुटीतून जर आपण जे काही कर्ज घेतले त्याच्यावरचा व्याज खर्च वजा केला तर आपल्याला एक्झॅक्ट अमाऊंट मिळते. सो जो व्याज खर्च आहे तो वजा केल्यानंतर जी तूट उरते तिला प्राथमिक तूट असं म्हटलं जातं. ही प्राथमिक तूट दोन हजार चोवीस पंचवीससाठी एक पॉईंट तीन टक्के इतकी आढळून आली आहे, तर दोन हजार पंचवीस सव्वीसला ती शून्य पॉईंट आठ टक्के इतकी राहण्याचा अंदाज आहे. आणि प्रभावी महसुली तूटमध्ये काय येईल, तर जी काही महसुली तूट आहे त्याच्यातून भांडवली मालमत्ता तयार करण्यासाठी जी काही अनुदाने दिली जातात ती अनुदाने जर वजा केली तर उरते ती म्हणजे प्रभावी महसुली तूट. दोन हजार चोवीस पंचवीससाठी एक पॉईंट झिरो टक्के, दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हा आकडा शून्य पॉईंट तीन टक्के असा असेल. सो मी देतानाच इथे तुम्हाला म्हणजे क्रम जो आहे तो उतरता दिलाय, तर त्याच्यानुसार तुम्ही लक्षात ठेवलं तरी लक्षात राहून जाईल. राजकोषीय तूट चार पॉईंट चार टक्के, महसुली तूट एक पॉईंट पाच टक्के, प्राथमिक तूट शून्य पॉईंट आठ टक्के आणि प्रभावी महसुली तूट शून्य पॉईंट तीन टक्के. ठीक आहे. सो क्रम म्हणजे ज्याला अगदीच इकॉनॉमिक्स फारच कठीण जातं, काहीच समजत नाही, त्यांनी फक्त उतरता क्रम या तुटींचा लक्षात ठेवला तरी चालेल. जर जोड्या लावायला प्रश्न आला तर त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल. राम प्रथम प्रभावी असं लक्षात ठेवू शकता, रा म प्रथम प्रभावी. ठीक आहे. खरं तर ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांच्या संकल्पना क्लिअर आहेत त्यांना हे म्हणजे लक्षात राहतं, पण जर समजा तुम्हाला फारच इकॉनॉमिक्स किचकट वाटतं तर तुम्ही तसं लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे प्राप्तिकर सुधारणा, म्हणजे जो काही वैयक्तिक आयकर असणार आहे, वैयक्तिक कर असणार आहे त्याच्या बाबतीत या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये बऱ्याचशा सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्या सुधारणा कुठल्या आहेत त्या आपण समजून घेऊयात. या सुधारणा करण्यापाठीमागचं कारण हेही एक आहे की अर्थव्यवस्थेला आपल्याला थोडंसं जे काही मंदीकडे चाललेली आहे तर तिला थोडंसं बाहेर काढायचं आहे, त्याच्यासाठी मग लोकांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. आपण जे काही विकसित भारताचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे तिथंपर्यंत जर आपल्याला पोहोचायचं असेल तर अर्थात लोकांच्या हातामध्ये पैसा वाढणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेला लोकांच्या हातात पैसा वाढतो तर पैसा वाढला की मागणी वाढते, मागणी वाढली की उत्पादन वाढतं. त्याच्यामुळे मग प्राप्तिकर सुधारणांमध्ये बारा लाख रुपयापर्यंतचं जे जे काही उत्पन्न असेल त्या उत्पन्नावरती वैयक्तिक प्राप्तिकर जो आहे तो भरावा लागणार आहे. म्हणजे बारा लाखापर्यंतचं जे काही उत्पन्न आहे, वार्षिक बारा लाख हे जे उत्पन्न आहे हे करातून मुक्त ठेवण्यात आलेलं आहे. पगारदार व्यक्तींच्या बाबतीत मात्र ही अमाऊंट बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांपर्यंत करण्यात आलेली आहे. रिझन काय आहे, कारण पंच्याहत्तर हजार रुपयांचा त्यांचं जे काही स्टँडर्ड डिडक्शन होतं त्याच्यामुळे पगारदार व्यक्तींसाठी ही अमाऊंट बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख इतकी ठेवण्यात आली आहे. मग आता हे जे काही वैयक्तिक आयकर आहे याच्यावरती आयोग जो प्रश्न विचारतो तो म्हणजे याचे जे काही दर असतात, इथे क्वेश्चन विचारला जातो की करांचे स्लॅब कुठले आहेत किंवा कुठला दर करांसाठी लागू आहे किंवा कुठला दर नाहीये, ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल, कारण तसा प्रश्न आयोगाने विचारलाय. मग जर आता आपण पाहिलं तर शून्य ते चार लाख म्हणजे चार लाखापर्यंतचं जर उत्पन्न असेल तर शून्य टक्के दर म्हणजे सॉरी कर म्हणजे कुठलाही कर भरायचा नाहीये. चार ते आठ लाखाला आपल्याला पाच टक्के इतका कर भरावा लागतो. आठ ते बारा लाख उत्पन्न असेल वार्षिक तर दहा टक्के कर, बारा ते सोळा लाख असेल तर पंधरा टक्के कर, सोळा ते वीस लाख असेल तर वीस टक्के कर, वीस ते चोवीस लाख असेल तर पंचवीस टक्के कर आणि चोवीस लाखांपेक्षा जर अधिक असेल तर तीस टक्के कर भरावा लागतो. मग याच्यामध्ये आता आपण पाहिलं की बारा लाखापर्यंतचं उत्पन्न जे आहे ते करमुक्त करण्यात आलेले आहे. म्हणजे हे पहिले तीन जर टप्पे आपण सोडले तर आत्ता जे कर भरावे लागणार आहेत बारा ते सोळा लाख उत्पन्नाला पंधरा टक्के, सोळा ते वीस लाखाला वीस टक्के, वीस ते चोवीस लाखाला पंचवीस टक्के. लक्षात ठेवायला जर कठीण जात असेल तर सोपे चार चारचा फरक आहे, चार आठ बारा सोळा वीस चोवीस म्हणजे चार ते आठ, आठ ते बारा, बारा ते सोळा, सोळा ते वीस, वीस ते चोवीस आणि चोवीस लाखांपेक्षा जास्त. आणि इकडे जर आपण पाहिलं तर पाच पाचचा फरक आहे, पाच दहा पंधरा वीस पंचवीस आणि तीस असं आहे. ठीक आहे. सो जरी समजा तिथे एक्झाममध्ये कन्फ्युजन झालं तरी तुम्ही ॲज it is हे लिहू शकता, लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, फारसं काही कठीण नाहीये. सो कुठला कुठला जो कर आहे, कराचा दर आहे तो लागू आहे नाही या टाईपचा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आता रुपया येतो कुठून आणि रुपया जातो कुठे हे आपल्याला पाहायचं आहे. ज्या वेळेला आपण रुपया येतो म्हणजे इथे आपण सरकारचं जे उत्पन्न आहे, सरकार जे कमवणार आहे, सरकारला मिळणारा पैसा कुठून मिळणार आहे त्या गोष्टी आपल्याला इथे पाहाव्या लागतात. मग सगळ्यात जास्त जे काही सरकारकडे येणारा पैसा आहे त्याच्यात सगळ्यात जास्त वाटा कशाचा आहे, कुठून सरकारला सगळ्यात जास्त पैसा मिळणार आहे, तर बॉरोविंग्स अँड अदर लायबिलिटीज म्हणजे सरकारची जी काही कर्ज आहेत आणि इतर दायित्व आहेत याच्यातून सरकारला सगळ्यात जास्त पैसा जो आहे तो मिळणार आहे चोवीस टक्के. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला येतो तो म्हणजे इन्कम टॅक्स, प्राप्ती कर किंवा वैयक्तिक आयकर जो आहे बावीस टक्के हा आपल्याला पाहायला मिळतो. आणि आयोगाने याच्यापूर्वी आणखी एक प्रश्न विचारलेला की सरकारला मिळणारे जे काही उत्पन्न आहे, कर महसूल आहे, त्याच्यामध्ये मग सर्वाधिक कर महसूल कुठल्या करातून मिळतो, त्याचा एक क्रम लावा विचारला. राज्याच्या बाबतीत पण तो प्रश्न येऊन गेलेला आहे, राज्यांच्या बाबतीत पण, महाराष्ट्राच्या बाबतीत आणि केंद्राच्या बाबतीत पण. मग केंद्राचं जर आपण पाहिलं तर सर्वाधिक आपण जर पाहिलं तर इन्कम टॅक्स आहे, म्हणजे आयकरातून सर्वाधिक पैसा जो आहे तो मिळतो. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला जीएसटी आहे, म्हणजे करांमध्ये विचार जर केला आपण तर जीएसटी दुसऱ्या क्रमांकाला आहे. त्याच्यानंतर आहे महामंडळ कर, कॉर्पोरेशन टॅक्स सतरा टक्के, करांमध्ये कॉर्पोरेशन टॅक्स जो आहे तो तिसऱ्या क्रमांकाला येईल. त्याच्यानंतर करेत्तर प्राप्ती, नॉन टॅक्स रेसिट जे आहेत ते आहेत नऊ टक्के. ठीक आहे, नॉन टॅक्स रेसिट जे आहेत ते नऊ टक्के असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजे युनियन एक्साइज ड्युटी जी आहे ती आपल्याला पाच टक्के असलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर सीमा शुल्क म्हणजे कस्टम्स चार टक्के आहे आणि त्याच्यानंतर मग बिगर कर्ज भांडवली प्राप्ती जी आहे ती आपल्याला एक टक्का असलेली पाहायला मिळते. क्रम जर विचारला तर क्रम कसा असेल, पहिल्यांदा कर्ज व इतर दायित्व, कर्ज व देयता असेल इथे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला काय येईल, वैयक्तिक आयकर, त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला काय येईल? जी एस टी. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकाला काय येईल? Corporation tax. त्याच्यानंतर काय येत आहे? करेतर प्राप्ती येतात म्हणजे नॉन टॅक्स. त्याच्यानंतर केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजे excise duty, union excise duty, union excise duty येईल त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग कस्टम्स म्हणजे सीमा शुल्क जे आहे ते चार टक्के येईल. ठीक आहे. आणि करांच्या बाबतीत जर हा क्रम विचारला की कुठल्या करातून अधिक महसूल आहे तर आयकर पहिल्या क्रमांकाला, then G S T, त्याच्यानंतर कॉर्पोरेशन टॅक्स. याचा हिस्सा जरी आपण पाहिला तर आयकर आहे बावीस, जी एस टी आहे अठरा, कॉर्पोरेशन आहे सतरा टक्के. त्याच्यानंतर युनियन एक्साइज ड्युटी आपण पाहिली, केंद्रीय उत्पादन शुल्क पाच टक्के आणि शेवटी मग सीमा शुल्क जे आहे ते चार टक्के. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा क्रम तुम्हाला विचारला जाऊ शकतो की रुपया येणार कुठून किंवा सरकारला मिळणारं उत्पन्न कुठून मिळणार आहे. रुपया जातो कुठे हे जर आपण पाहिलं तर म्हणजे जो सरकारचा खर्च आहे तो कुठे कुठे होणार आहे. आता मी आधी एक लेक्चर अपलोड केलेलं होतं की प्रमुख बाबींवरती जो खर्च होणार तो आपण कोटींमध्ये पाहिलेला, त्याची ट्रिक पण पाहिलेली होती, ते वेगळं. आणि हे आपण ओव्हरऑल म्हणजे ते आपण कुठल्या विभागाला किती पैसे दिले जाणार आहेत, कुठल्या विभागासाठी किती खर्च केला जाणार आहे, कुठल्या मंत्रालयाला किती पैसे मिळतात ते पाहिलं होतं आपण, क्षेत्र पाहिलं होतं. पण इथे जर आपण पाहिलं तर रुपया ओव्हरऑल जो शासनाचा खर्च आहे तो कुठे कुठे होणार आहे हे आपण पाहणार आहोत. मग शासनाचा जो काही सगळ्यात जास्त आणि मोठा खर्च आहे तो आहे states share of taxes and duties, म्हणजे जो काही राज्यांचा हिस्सा आहे कशामध्ये, केंद्राकडून जो मिळणारा कर आणि शुल्कामध्ये असणारा जो राज्यांचा वाटा आहे तर त्याचं त्याच्या जवळपास म्हणजे त्याच्यामध्ये सरकारचा खर्च जवळपास बावीस टक्के होणार आहे. ठीक आहे, बावीस टक्के एवढी रक्कम ही राज्यांनाच, राज्यांचा जो वाटा आहे तिथेच जाणार आहे. त्याच्यानंतर इंटरेस्ट पेमेंट्स येतात दोन नंबरला, जी काही व्याजदेयता आहे सरकारची किंवा जो काही व्याज भरणा आहे तो येतो दुसऱ्या क्रमांकाला. त्याच्यानंतर केंद्रीय क्षेत्र योजना ज्या आहेत, सेंट्रल सेक्टर स्कीम ज्या असतात त्याच्यावरती सोळा टक्के खर्च जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये संरक्षण आणि अनुदानावरचा भांडवली खर्च जो आहे तो वगळलेला आहे. संरक्षण आणि भांडवलावरचा capital outlay on defence and subsidy हा जो आहे हा वगळलेला आहे याच्यातून. ठीक आहे, तो सोडून केंद्रीय क्षेत्र योजना ज्या आहेत त्याच्यावरती सोळा टक्के आहे. त्याच्यानंतर केंद्र पुरस्कृत योजना ज्या आहेत त्याच्यावरती आपल्याला आठ टक्के इतका पाहायला मिळतो. सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आठ टक्के पाहायला मिळतात, आठ टक्के खर्च पाहायला मिळतो. त्याच्यानंतर डिफेन्सवरती आपल्याला आठ टक्के पाहायला मिळतो.
म्हणजे संरक्षण क्षेत्रावरती आठ टक्के खर्च आहे. त्याच्यानंतर वित्त आयोगाकडून मिळणारं जे काही वाटप आहे तिथे आपल्याला आठ टक्के आहे. फायनान्स कमिशनकडून जे काही ट्रान्सफर्स मिळणार आहेत अदर त्याच्यामध्ये आठ टक्के आहे. इतर खर्च आठ टक्के आहे. त्याच्यानंतर प्रमुख अनुदाने जी आहेत ती पण आठ टक्के आहेत. मेजर सबसिडीज आहे सहा टक्के I think, हां प्रमुख अनुदाने जे आहे ते सहा टक्के, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर निवृत्ती वेतन पेन्शनवरती चार टक्के इतका खर्च होणार आहे. सो रुपया जाणार आहे कुठे, खर्च कुठे जाणार आहे याच्यामध्ये पण पहिले दोन तीन तरी किमान तुम्हाला व्यवस्थित माहिती पाहिजेत. कर आणि शुल्कामध्ये राज्यांचा जो वाटा आहे बावीस टक्के आहे. त्याच्यानंतर व्याजदेयता वीस टक्के आहे आणि त्याच्यानंतर केंद्रीय क्षेत्र योजना जे आहे ते सोळा टक्के आहे. हे या तीन बाबी तरी ॲटलिस्ट तुम्ही लक्षात ठेवा, ठीक आहे. त्याच्यानंतर मग पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे प्रमुख बाबींवरती या अर्थसंकल्पामध्ये करण्यात येणारा खर्च. याच्याशी रिलेटेड ट्रिकचा व्हिडिओ मी ऑलरेडी दिलाय, छोटासा व्हिडिओ आहे पाच सहा मिनिटांचा, तो पाहून घ्या, तिथून समजेल. त्याची ट्रिक होती संग्राम घरी कशी आशामाऊ वासाच्या विज्ञानावर खर्च करते. संग्राम म्हणजे संरक्षणावरती सर्वात जास्त खर्च, ग्राम म्हणजे ग्रामविकास, घरी म्हणजे गृह विभाग, कशी म्हणजे कृषी आणि शिक्षण, आशा म्हणजे आरोग्य आणि शहरी विकास, माऊ म्हणजे माहिती व तंत्रज्ञान, दूरसंचार आणि ऊर्जा. त्याच्यानंतर वासाच्या म्हणजे वा म्हणजे वाणिज्य उद्योग, सा म्हणजे सामाजिक कल्याण आणि विज्ञानावर म्हणजे वैज्ञानिक विभाग. अशा पद्धतीने तुम्हाला हे बजेट जे आहे ओव्हरऑल भारताचं बजेट सगळे पॉईंट्स जे आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत, जिथे जिथे तुम्हाला प्रश्न बनू शकतो. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस जर तुम्हाला पाहायचा असेल तर महाराष्ट्र बजेट असं कमेंटमध्ये मेन्शन करा. महाराष्ट्राच्या बजेटमधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी तुमच्यासोबत डेफिनेटली व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेन आणि तिथे काही ट्रिक्स पण शेअर करेन जिथे तुम्ही डाटा लक्षात ठेवू शकता जे महत्त्वाचे मुद्दे आहेत. पण ते जर लेक्चर हवं असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला तशी कमेंट करावी लागेल, त्याच्यानंतरच ते मिळेल. आणि जर ते लेक्चर पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. हे लेक्चर तुम्हाला युजफुल वाटलं का, याच्यामधली माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली की नाही, एक्झामसाठी तुम्हाला इम्पॉर्टंट वाटली की नाही, हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल, पुढचा पार्ट पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.